koregaonच्या नवीन एसटी बस स्थानकाचे रुपडे अखेर पालटणार. मंगळवारी 2 कोटी 81 लाख रुपयांच्या ट्रिमिक्स काँक्रिटीकरणाचा आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या koregaonच्या नवीन एसटी बस स्थानकाचे रुपडे अखेर पालटणार आहे. गेली अनेक वर्षे खड्डेमय असलेले वाहनतळ आता चकाचक होणार असून आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून काँक्रिटीकरणासाठी तब्बल 2 कोटी 81 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते ट्रिमिक्स काँक्रिटीकरणाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. एसटी महामंडळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ संयुक्तरित्या हा प्रकल्प पूर्ण करणार आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीपूर्वी नागपूर येथे त्याबाबत सामंजस्य करार करण्यात आला होता. आमदार महेश शिंदे बसस्थानकाच्या सुशोभीकरणासाठी निधीची मागणी केली होती. 1952 साली koregaonच्या नवीन एसटी बस स्थानकाची पूर्वीच्या नॅरोगेज रेल्वे स्थानकासमोर उभारणी झाली होती. तेव्हापासून एसटी बस स्थानक इमारत आणि परिसराचे नूतनीकरण झालेले नव्हते. किरकोळ डागडुजी केली जात होती. बसस्थानक परिसरातील खड्डे, पावसाळ्यात पाणी साचून होणारा चिखल आता चिखलातून वाट काढत एसटी बसपर्यंत पोहोचण्यासाठी प्रवाशांना मोठे दिव्य करावे लागत होते. आमदार महेश शिंदे यांनी या संदर्भात एसटी महामंडळाच्या स्थानिक अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला होता. त्याचबरोबर विभाग नियंत्रक रोहन पलंगे यांना बसस्थानक व आगार परिसरासाठी आवश्यक विकास कामाचे अंदाजपत्रक तयार करून घेण्याचे निर्देश दिले होते. तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्या सरकारमध्ये परिवहन खाते असल्याने त्यांच्यासमेत नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान चर्चा देखील झाली होती. नागपूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या दरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. त्यानुसार 600 कोटी रुपयांचा निधी औद्योगिक विकास महामंडळाने उपलब्ध करून दिला आहे. त्याद्वारे राज्यभरातील 193 एसटी बस स्थानकाचे सुशोभीकरण, सौंदर्यीकरण केले जाणार आहे. त्यामध्ये koregaonच्या नवीन एसटी बस स्थानकाचा समावेश आहे. एसटी बस स्थानकासमोर असलेला koregaon Talwale समत koregaon हा रस्ता देखील काँक्रिटीकरण केला जात असून त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. एकूणच आमदार महेश शिंदे यांनी विशेष लक्ष दिल्याने koregaonच्या नवीन बस स्थानकाचे रुपडे आता पालटणार आहे. आमदार महेश शिंदे यांनी koregaon विधानसभा मतदारसंघातील प्रवाशांच्या हितासाठी महामंडळाच्या कारभारावर अत्यंत बारकाईने लक्ष दिले आहे. स्वतः त्यांनी अधिकाऱ्यांनी वेळोवेळी आढावा घेतलाच आहे. त्याचबरोबर डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांनी सातत्याने koregaon आगारास भेटी देऊन तेथील कामकाजाचा आढावा घेतला आहे. त्यामध्ये सुधारणा करूनही घेतल्या आहेत. एसटी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता मिळाली असून koregaonच्या नवीन बस स्थानकाचा विषय मार्गी लागल्याने प्रवाशांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. koregaon शहरातील सर्वाधिक वर्दळीचे जुना मोटर स्टँड असून या ठिकाणाहून अनेक प्रवासी, शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालय विद्यार्थी प्रवास करतात. सदरहू जुना मोटर स्टँडचे काम युद्धपातळीवर गतीने सुरू आहे. लवकरच ते काम पूर्ण होऊन प्रवाशांच्या सेवेत अत्याधुनिक बसस्थानक येणार आहे.